भगवान परमात्मा जो आहे त्या परमात्म्यानं सांगितलं, काय रे गोपाळांनो, आपल्या घरी एवढं दही दूध तूप लोणी ताक असताना आणि तुमचे गाल आतमध्ये कसे गेले? मी नेहमी सांगत असतो, काय रे गोपाळांनो, तुमचे गाल खोबऱ्याच्या वाट्या. खोबऱ्याची वाटी समजते ना? काही काही वाटी चांगली असते, काही काही अशी असते. भगवान म्हटले, काय रे गोपाळांनो, आणि तुमचे जे गाल आहे ते गाल आणि असे कारे झाले. आता भगवान कृष्ण त्याला काय माहित बिचाऱ्याला की याचे गाल गांजा ओढून ओढून झाले. ते जोरात ओढावं लागतं ना मध्ये. भगवान आणि त्या गोपाळांना म्हणायला लागले, का रे, आणि आपल्या घरचं असताना तुम्हाला मिळत नाही आहे, तुम्हाला खायचंय का, तुम्हाला पाहिजे का? गोपाळ म्हटले, देवा आम्हाला तर पाहिजे रे बाबा, आम्हाला दही दूध तूप फार आवडतं देवा, पण आमचे आई वडील आम्हाला देत ते काय करतात, सगळंच्या सगळं डेअरीमध्ये पाठवतात, पैसे येतात ना. आणि म्हणून आम्हाला जर मिळालंच आमच्या नशिबानं कधी, तर त्याच्यात आधा पाणी और आधा दूध ऐसा मिलाया हुआ, असं पाणी पाणी मिळतं रे देवा आम्हाला. आणि खायची खूप इच्छा आहे पण आई वडील देत नाही. तेव्हा भगवान म्हणतात, तुम्हाला पाहिजे ना, मग मी देण्याकरता समर्थ आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांनी माझ्या मागे या. अभंगाचं पहिलं.
याला तरी यारे लगे, याला तरी यारे लगे,
याला तरी यारे लगे, याला तरी यारे लगे,
याला तरी यारे लगे लगे, याला तरी यारे लगे,
याला तरी यारे लगे लगे, याला तरी यारे लगे.
ओ अवघे माती मागे मागे अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोट भरी भरी, आधी देतो पोट भरी.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी.
परमात्मा त्या गोपालांना म्हणताय, गोपालांनो तुम्हाला ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना त्यांना मी देणार. मग या ठिकाणी थोडा दही दूध तूप लोणी हा अर्थ बाजूला ठेवा. इथं आध्यात्मिक अर्थ असा आहे, भगवान परमात्मा गोपाळांना म्हणतात, अरे ज्याला आपलं कल्याण करून घ्यायचं आहे, ज्याला आपला उद्धार करून घ्यायचा असेल त्यांनी माझ्या मागे या. आणि जे माझ्या मागे आले म्हणजे जे मला शरण आले, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जे मला शरण येतात, येथे एकची लीला तरले, सर्व भावे मज भजले, तया ऐलीच थडिये सरले. या भव नदीच्या पार जाण्याकरिता आणि तुम्हाला माझ्या मागे यावं लागेल. जे माझ्या मागे आले, ज्यांनी माझे कंबर धरले ते मुक्त झाले. हरी भवसागर तरता, भवसागर तरता,
भवसागर तरता, भवसागर तरता,
कारे करी तसा चिंता, कारे करी तसा चिंता.
कारे करी तसा चिंता, कारे करी तसा चिंता.
आमचा पंढरीश पांडुरंग परमात्मा त्याच्याकरिताच आपले दोन्ही हात विटेवर आणि दोन्ही पाय कमरेवर ठेवतो आणि तुम्हा आम्हा सर्व जनतेला संदेश देतोय. ज्या पांडुरंगाच्या समोर तुम्ही आपण उभे आहात तो कृष्णच आहे बरे का? त्या भगवान परमात्मा कटी ठेवणी हात जना दावितो संकेत भव सिंधूचा अंत इतुलाची. भवसागराचं जे पाणी आहे ते भवसागराचं पाणी आता फक्त कमरा एवढंच आहे. तुम्ही माझ्याकडे आलात ना, मी आता तुम्हाला हात धरून तारून नेईल. ठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
म्हणून आणि असा असलेला तो भगवान आणि त्या भगवान परमात्म्यानं आणि आपल्या गोपाळांना नवे नवे तुम्हा आम्हाला सगळ्यांना सूचना केली, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. जे जे माझ्या मागे मागे येतील त्यांना मी पोटभर खायला देईल. अभंगाचं
आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आ
हे आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी.
पुरे म्हणाल तोवरी,
पुरे म्हणाल तो बरी,
पुरे म्हणाल तोवरी.
पुरे म्हणाल तो बरी.
देईल. दही दूध ताक लोणी हे तर झालंच, परंतु ज्याने माझा अंगीकार केला त्याला ज्ञान आणि मी एवढं देईल एवढं देईल की त्या ज्ञानामृताच्या द्वारे तो जीव तृप्त होईल. आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. आणि म्हणून आता देव म्हणतात आपल्याला चोरी करायला जायचंय ना, तर चोरी करण्याकरता चोर कसा जातो? बोंबा मारत जातो का? तो आता एक नवीन माईक निघालाय, बाजारात असतो तो, बाजारात असतो ना. एकदा रेकॉर्डिंग केलं, काल परवा इथं बी आलता तो. आता काय विकत होता ते नाही सांगत.
विठ्ठला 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 हरी.
मी ऐकलाय फक्त, हे झोपले असतील पण मी ऐकलाय. तर मला सांगायचंय काय, आता चोर जो आहे आणि तो चोर आरोड्या मारत चालतो का? नाही. तर चोर चोरी करायला जातो ना, तर तो अगदी शांत चित्तानं जातो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, गोपाळांनो आपल्याला चोरी करायला जायचंय आणि म्हणून कसे चला,
हळू हळू चला, हळू हळू चला, हळू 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 चला, हळू हळू चला, हळू हळू चला, हळू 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 चला,
हळू हळू चला, हळू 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 हळू
परमात्मा म्हणतायत आपल्याला चोरीला जायचंय म्हणून हळूहळू, कारण चोर चालतो तर पावलाचा सुद्धा आवाज येऊ देत नाही. काही काही चालतात ना तर पावलाचा आवाज येतो. चालत असताना कोणाच्या पावलाचा आवाज यावा आणि कोणाचा येऊ नये याला मर्यादा आहे. माता भगिनी चालत असेल तर तिच्या पावलाचा धप्पक धप्पक आवाज यायला, माणसाचा आला तर चालतो, हिचा यायला नको. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आता भगवान परमात्मा जो आहे तो परमात्मा आणि गोपाळांना सूचना करतात, हळूहळू चला आणि चालत असताना बोंबा मारू नका, आरोळ्या मारू नका, बोलू नका, नाहीतर गवळणी जाग्या होतील आणि त्या जाग्या झाल्या का आपल्याला चोरी करता येणार नाही. हा एक अर्थ. दुसरा अर्थ असा आहे, भगवान म्हणतात तुम्हाला माझी प्राप्ती पाहिजे ना, मग तुम्हाला हळूहळू पायरी पायरीनं माझी भक्ती करावी लागेल. असा एकदम मी कोणालाच भेटत नाही, हळूहळू ढाळे ढाळे. बर का, भगवंताची प्राप्ती करण्याकरता सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः नमश्चंतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. भगवंताचं नाम ही पहिली पायरी पायरी आहे आणि या पायरीनं नामचिंतन करत करत हळूहळू हळूहळू आणि तुम्ही मजपर्यंत याल. म्हणून हळू हळू चला, कोणी कोणाशी न बोला, मौन धारण करून आणि मी लवकर प्राप्त होतो. आणि म्हणून अशा रीतीनं आता तुम्हाला जर मी पाहिजे असेल तर तुम्ही प्रपंचरूपी विषयरूपी घाटी त्याचा त्याग करा अभंगाच्या.
तुका म्हणे सांड घाटे, तुका म्हणे सांड घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांड घाटे, तुका म्हणे सांड घाटे.
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे.
दिले काय बरू पोटे, दिले काय बरू आजी देतो घोट भरी, आजी देतो घोट भरी.
तुकोबाराय सांगतायत तुम्ही काय करा, तुका म्हणे सांडा घाटे. या ठिकाणी तुकोबारायांना आपल्याला सांगायचं आहे की जो असार संसार आहे, ज्याला तुम्ही सार समजता, जो दुःखदायी आहे, त्याचा त्याग करा आणि परमार्थाचा जीवनामध्ये अवलंब करा. तुका म्हणे सांडा घाटे. घाटे समजताना तो एक पाटच झाला आपला आता उन्हाळ्याचा, आणि ते शेतामध्ये पेरतात आपण चणे, चणे ज्याच्यामध्ये असतात, हरभरे ज्याच्यामध्ये असतात त्याला म्हणतात घाटे. आता त्याच्यातला हरभरा काढला, मग काढलेला हरभरा हरभरा तुम्ही फेकून देतात आणि जे घाटे आहेत टरफल ते आपल्या घरात भरून ठेवतात, बरोबर?
नाही.
घाटा कामाचा आहे,
हरभरे कामाचे
टरफल कामाचा आहे का?
नाही.
नाही. आणि चणे
कामाचे
बरोबर, घाटा कामाचा नाही.
नाही. आता
दोन घाटे आहे ना.
मग ज्वारीचा घाटा कामाचा आहे.
जे सालपट आहे आमच्याकडे त्याला फोत्तर म्हणता तुम्ही, हा तुम्ही बी म्हणता पत्र ठाला ठाला ठाला, नाही का नाही? आपल्या नेहमी आणि परिचयामध्ये बरं का, अ टरफल जे आहे पुणेरी भाषेमध्ये टरफल, भुईमुगाच्या शेंगा. नवऱ्यानं पत्नीला सांगितलं, हे बघ लाल भाजी लाल भाजी रोजच चाललाय, वरणपोळी रोज चाललाय, मला का नाही आता शेंगदाणे लावून भाजी कर. आपल्या भागात करतात नाही का शेंगा. ती म्हटली शेंगा तर काही नाही. मग गेली गच्चीवर आपल्या कोठीतल्या काढल्या, एवढ्या आणल्या, बाहेर ओट्यावर बसली, हुशार असते, पटकन झालं पाहिजे. ताई इकडे या. ताई आल्या, पटापट पटापट टच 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 शेंगा फुटल्या. शेंगा बी फुटता आणि शब्द बी फुटता. आणि मग आता दाणे दाणे बाहेर काढले आणि टरफल जे आहे ते बरणीत भरून ठेवले. असा एका खिरोद्या टरफल काय केले तुम्ही? पत्र.
फेकले का नाही? आणि दाणे मग आता जे टरफल आहे, साल आहे, ते आपल्या उपयोगाचं नाही. त्या टरफलाप्रमाणे संसार आसार आहे आणि सार भगवंत आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून महाराज म्हणतात, हरी तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे, आज देतो पोट भरे, पुरे म्हणाल तो वरी. विठोबा रखुमाई.
कुमाई
वादन करा.
कुमाई
गोबार कुमाई
कुमाई
गोबार कुमाई
कुमाई
गोबार कुमाई
श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय, महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत मुक्ताई सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु झेंडूजी महाराज.
आई की जय, की जय, की जय.
कुमाये जय जय कुमार कुमाये, जय जय कुमार कुमाये, जय जय कुमार कुमाये, जय जय कुमार कुमार.
गोबार कुमाई गोबार कुमाई गोबार कुमाई गोबार कुमाई.
मागे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल तो वरी. अभंगाचा आणि आपली जी सेवा आहे त्या सेवेला पूर्ण विराम देऊया. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्या आणि लीलेच्या मध्ये सगळ्या प्रकारचे गोपाळ होते बरं का. पेंड्या, वाकड्या, वडज्या, बोबड्या, सुदाम्या, मधुमंगल वगैरे. जसा आणि गोपाळ बोबडा होता बरे का, ज्याप्रमाणे गोपाळ बोबडा होता तशी गोकुळामध्ये एक गवळण बोबडी सुद्धा होती महाराज.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
ए काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
जात होते यमुने पाणी वाटेत भेटला सावला दोईवला टोपी मायोला पुचाची कांद्यावली काबला.
धाव काय सांगू तुझे, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
ए काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
पा ती बोबडी जी आहे ती बोलायला लागली, आपल्या मैत्रिणीला सांगते, अगं बाई तुला काय सांगू ग. आता थोडासा तिचा अभिनय केला तर आणखी मजा येईल नाही का?